द्वित व्यंजने जोडाक्षरे वाक्य वाचन. शक्कल व नक्कल करायला अक्कल लागते. अख्खा गाव प्रकाशात लख्ख दिसत होता. जग्गूजवळ रग्गड पैसा आहे. पिशवीत कच्चे पेरू गच्च भरले होते. सज्जन लोक नेहमी सज्ज असतात. गिझा पिरॅमिडचा आकार पिझ्झासारखा आहे. अट्टल चोर कट्टर खोटारडे असतात. पेपरचा गठ्ठा खूप मोठ्ठा झाला. इकडे हवाई अड्डा आणि तिकडे मोठा खड्डा. सत्ता व नीतिमत्ता यांचा पत्ता नसतो. मुद्दलच्या बद्दल चर्चा नको. खिन्न चेहरे पाहून मन सुन्न होतं. आप्पा एकदम गप्प बसले. शब्बीरचा अब्बू थोडा गब्बू झाला. अम्माने शम्माला निम्मे पैसे दिले. भैय्याने मैयाला जय्यत तयारी करून आणले. प्रफुल्लचा गल्ला पैशाने फुल्ल भरला. रवी सव्वाशे मुलांत अव्वल आला. हुश्श, सगळे एकदम खुश झाले. रस्सीचा अर्धा हिस्सा तुटला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.